हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या धार्मिक विविध कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून वीस मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. दुपारी एक वाजून पाच मिनिटांनंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो गंड योग आहे. सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. गरज मित्रांनो करण मित्रांनो गरज आहे. दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनंतर वनिज करणारा सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून वीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी पाच वाजून क्षमा करा सात वाजून पाच मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभुर प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु वैशाख मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे पुष्य नक्षत्रे गंड योगे गरज करणे सप्तमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मेकडप्पा मो पात दुरितक्षय वारासी पार्वतीपती परमेश्वर इत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावरील संकल्पाचे पाणी जे आहे ते समोरच्या तांबणात सोडून मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील दिलेल्या वेळेनुसार नवीन संकल्प कराय तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक पूजेचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही जी सेवा आहे, धार्मिक सेवा, ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिनांक सोळा अठरा एकोणावीस एकवीस तेवीस पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस जून दिनांक दोन आणि तीन. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक चौदा एकोणावीस तेवीस अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक चौदा अठरा एकोणावीस तेवीस अठ्ठावीस जून दिनांक तीन. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक वीस एकोणतीस जून दिनांक दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा तेवीस पंचवीस जून दिनांक दोन आणि तीन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये पाहूया मित्रांनो. यात धार्मिक विधी, उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी तथा देवमूर्ती प्राणप्रतिष्ठा.
या कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये दिलेला नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिन विशेष मित्रो गंगा जयंती आहे, अर्थात भगवान शंकराच्या जटेतून निघालेली गंगा ही वैशाख शुक्ल सप्तमीला या पृथ्वी तलावर विराजमान झाली मित्रांनो. आणि तेव्हापासून आजपर्यंत अनेक पापी लोकांनी यात स्नान करून आपले पापांचे क्षालन केले आहे मित्रांनो. हे फार महत्वाचे आहे मित्रांनो, कारण पृथ्वी तलावर अशी व्यवस्था असणे फारच भाग्याचे आहे मित्रांनो. सर्व मानव जातीला हा एक प्रकारचा उपहार आहे मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर तेव्हा मला असे आपणास सांगायचे आहे की आपल्या जीवनामध्ये एकदा तरी आपण गंगा स्नान करा. भले आपण कुठल्याही खेड्यात पाड्यात, शहरात, गावात राहत असाल, कुठल्याही जिल्ह्यात, राज्यात, पण आपण या ठिकाणी पोहोचणे गरजेचे आहे मित्रांनो. ज्या ज्या भागातून गंगा वाहत आहे त्या ठिकाणी आपण स्नान करायला काहीच हरकत नाही मित्रांनो. कुठेही स्नान करा, पण गंगामध्ये, गंगा महानदीत स्नान करा आणि आपल्या पापांचे क्षालन करून घ्या मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो हा अग्नी पृथ्वीवर मित्रांनो हजर आहे, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करणार असाल तर अवश्य करा मित्रांनो, पण पुढे चालून ते सतत चालू राहायला हवे याची दखल मात्र आपल्याला घ्यायला हवी, अन्यथा पुण्याऐवजी पाप आपल्या नावे जमा होऊ शकते. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजता या काळात आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, कारण राहूचा प्रभाव सर्वांसाठी चांगला नसतो. तर या आपल्या कामाला आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्प. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.